जर मला ए आय असिस्टंटनी सांगितलं की माझं ऑप्शन्स ट्रेडिंगचं प्रॉफिट आणि लॉस काय आहे, त्यामध्ये काय बरोबर ट्रेड्सचं कंडिशन्स आहेत, काय चुकीचे कंडिशन्स आहेत आणि ओव्हर ट्रेडिंग मी कसं थांबवू शकतो, त्याबरोबरच मला त्याचं ओव्हरऑल रिप्रेझेंटेशनसुद्धा हवं आहे की ज्याच्यामध्ये मला क्युम्युलेटिव्ह प्रॉफिट आणि लॉसचं जो कर्व जो आहे तो भेटतो आहे, मंथली ब्रेकडाऊनसुद्धा भेटेल आणि स्ट्रॅटर्जी परफॉर्मन्स काय आहे ते जर भेटत असेल तर तुमचा ब्रोकर तर ते देतो आहे का ते नक्की चेक करा. आणि ह्या बाबतीत Zerodhaने एक नवीन असं फीचर आणलं आहे की ज्या माध्यमातून तुम्ही तुमचा ए I assistant जो आहे तो डायरेक्टली Zerodha काईटबरोबर कनेक्ट करू शकता. आणि हे एक अतिशय क्रांतिकारी पाऊल जे Zerodhaने आणलं आहे की ज्यामधनं KiteMCP जो आहे तो डायरेक्टली त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या ए आय असिस्टंटला जे आहे ते कनेक्ट करू शकता आणि त्याकरता तुम्हाला कुठल्याही प्रकारची कोडिंगची गरज जी आहे ती नाही आहे. तर काय नेमकं आहे ते बघूयात. तर KiteMCP म्हणजे Model Context Protocol आहे की एक नवीन कम्युनिकेशन स्टँडर्ड आहे ज्याद्वारे ए आय स्टॅ सहाय्यक ज्याला की क्लाउडे, कर्सर, विंडसर्फ हे तुमच्या Zerodha खात्याशी जे आहेत डायरेक्टली थेट जोडले जाऊ शकतात आणि हे ए I assistant पूर्वप्रशिक्षित माहितीवर अवलंबून न राहता तुमच्या खऱ्या पोर्टफोलिओचा डेटा वापरून उत्तर देऊ शकतात. ह्याबरोबरच लाईव्ह मार्केटमध्ये तिथं काय चाललं आहे, काय ट्रेंड तिथं तयार होतोय हे आपल्याला लक्षात येऊन जाऊ शकतं. म्हणून हे एक फक्त रीड ओनली संवाद असलेला प्रोटोकॉल असणार आहे. ए आय असिस्टंटशी कनेक्ट करेल, त्याच्यातनं तुमचा कुठलाही डेटा जे आहे ते चोरी होण्याची शक्यता जी आहे ती राहणार नाही आहे. ह्या एम सी पीचा म्हणजे मॉडेल कॉन्टेक्स्ट प्रोटोकॉलचं जे उद्देश आहे ते म्हणजे रिअल टाईम बाजारामधला डेटा आणि पोर्टफोलिओचं विश्लेषण मिळवणे आणि त्याबरोबरच तुमच्या नैसर्गिक भाषेत म्हणजेच मराठी, हिंदी, इंग्रजीमध्ये ए आयशी संवाद साधणे असं असतं. म्हणून ह्या एम सी पीचा उपयोग जो आहे तो तुमच्या पोर्टफोलिओचा तर रिअल टाईम डेटा तर तुम्ही करू शकता, जसं की होल्डिंग, पोर्टफोलिओ, सेक्टर एक्सपोजर, त्याचबरोबर गुड टिल ट्रिगर्ड म्हणजे ज्याला जी टी टी ऑर्डर्स आपण म्हणतो, त्या जी टी टी ऑर्डर्ससुद्धा ज्या आहेत तुम्ही त्यातनं सेट करू शकता. तुमचं मार्जिन किती वापरलं गेलं आहे, किती पोझिशन्स आहेत, मार्केट प्राइसेस काय चालले आहेत त्याचासुद्धा तुम्ही इथं उपयोग करू शकता. आणि ह्याबरोबरच काही कॉम्प्लेक्स प्रश्न जर तुम्ही त्यांना विचारताय त्या ए आयला तर ॲटोमॅटिकली त्याला त्याचे उत्तर जे आहेत ह्या M C P pro control प्रोटो प्रोटोकॉलमधनं होऊन जाईल. कशा पद्धतीने हे इन्स्टॉल करायचं? जर तुम्ही लॅपटॉप जर यूज करत असाल तर सगळ्यात पहिली महत्त्वाची स्टेप असणार आहे ती म्हणजे नोड व्हर्जन तुम्हाला तिथं इन्स्टॉल करायचं आहे. नोड व्हर्जन एकदा इन्स्टॉल केलं की नंतर नेक्स्ट जी स्टेप जी आहे त्यामध्ये तुम्हाला क्लाउडे ए आयच्या वेबसाईटवरती जायचं आहे, तिकडनं ते डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीने प्लस सिम्बॉलवरती क्लिक केलं की तिथं सेटिंगमध्ये डेव्हलपर ऑप्शन्समध्ये जाऊन N C P N P X M C P रिमोटवरती जाऊन तिथं जो कोड दिला आहे तो कोड जो आहे तो कॉपी पेस्ट करायचा, त्याला सेव्ह करायचा आणि नंतर क्लाउड ए आयमधने जे आहे ते करू शकता. हे उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही माझा आजचा प्रॉफिट अँड लॉस काय, माझ्या होल्डिंगमध्ये कुठला स्टॉक सर्वाधिक वाढतोय, निफ्टी फिफ्टीची काय तुलना आहे, माझं मार्जिन काय, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या होताना दिसू शकतात. याकरता कुठल्याही प्रकारची कोडिंगची तुम्हाला गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे आहे. तर कशा पद्धतीने त्याला कनेक्ट करायचं ते वन बाय वन आता इथं बघूयात. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की क्लाउड ए आयच्या वेबसाईटवरती जायचं, तुमची Windows operating system thirty two bit आहे का सिक्स्टी फोर बीट आहे त्यानुसार त्याला डाउनलोड करा. ते डाउनलोड झाल्यानंतर त्याला अशा पद्धतीने ओपन करा. ओपन झाल्यावरती जो इंटरफेस जो येईल असा इंटरफेस येईल की ज्यामध्ये तुम्हाला इथं दिसेल की क्लाउड ए आय जो आहे तो डायरेक्टली तुम्हाला तिथे दिसायला सुरुवात होऊन जाईल. तर क्लाउड ए आय जो असेल तो अशा पद्धतीने तुमच्यासमोर जो आहे तो दिसेल. या पद्धतीने गुड आफ्टरनूनचा वगैरे मेसेज येईल. इथं तुमच्या युजर I डीवर क्लिक करा. इथं आलात की सेटिंगमध्ये जावा. सेटिंगमध्ये गेलात की डेव्हलपर ऑप्शन्समध्ये गेलात तुम्ही की एडिट कॉन्फिगरेशन म्हणायचं आहे. एडिट कॉन्फिगरेशन म्हणल्यावर क्लाउड ए डेस्कटॉप कॉन्फिगरेशनची फाईल ओपन होईल. ती ओपन झाल्यानंतर सिम्पल डायरेक्टली जे आहे जो कोड जो आहे तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देतोच आहे. तो कोड जो आहे त्या फाईलमध्ये पेस्ट करा आणि त्याला सेव्ह करा आणि हे जे क्लाउड ए आय जे आहे त्याला क्लोज करून टाका. क्लोज झाल्यानंतर पुन्हा त्याला रिस्टार्ट करा. रिस्टार्ट झाल्यावरती सिम्पल इथं तुम्ही जर is equal to केलं की तुम्हाला इथं कनेक्टर जे आहे ते दिसायला सुरुवात होऊन जातील. आता सध्या मी तुम्हाला हे वेब ब्राउझरचा क्लाउड ए जो आहे तो केला, मी जो इन्स्टॉल केलेला जो आहे तो इथं दाखवतो. इथं तुम्हाला दिसेल की इन्स्टॉल केले केलेली ॲप जी तिथे येते. एडिट कॉन्फिगरेशनमध्ये गेले तुम्ही, इथं ही फाईल आहे, याच्यामध्ये तो जो कोड घेतलेला आहे त्याला हे करा, इथून त्याला सेव्ह म्हणा. सेव्ह म्हणल्यावर त्याला क्लोज करा आणि इकडनं तुम्ही चॅट्समध्ये जाऊ शकता. चॅटमध्ये डायरेक्टली गेलात, न्यू चॅट जरी म्हटलात तर डायरेक्टली जे आहे इथं तुम्हाला कनेक्ट टू काईट म्हणून ऑप्शन येईल किंवा सिम्पल इथं तुम्ही प्रॉम्प्ट जरी टाकला, काईट लॉग इन जरी म्हटलात तर डायरेक्टली तिकडनं काईट लॉग इनचं जे ऑप्शन जे आहे ते येऊन जाईल आणि तिकडनं डायरेक्टली तुम्ही जे आहे ते लॉग इन करू शकता. सद्यस्थितीमध्ये माझं फा पाच तासाचं जे लिमिट जे आहे ते संपलेलं आहे, त्याच्यामुळं ते एरर मेसेज इथं दाखवतोय. तर अशा पद्धतीने एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये कुठलीही कोडिंगची गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्टली लॉग इन करू शकता आणि त्याचे रिझल्ट जे आहे ते तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर इथं प्लॅटफॉर्म एकोणीस तासापूर्वी पस्तीस मिनटापूर्वीसुद्धा मी इथं लॉग इन केलं होतं, त्याचे तुम्हाला काही रिझल्ट जे आहेत ते दाखवतो, म्हणजे तुम्हाला तिथं लक्षात येऊन जाईल की या क्लाउड ए आयचा उपयोग जो आहे तो कशा पद्धतीने जो आहे तो होताना दिसू शकतो. त्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशनसुद्धा आपल्यासमोर येऊन जातं. जसं मी इथं निफ्टी फ्युचर फ्युचरचं व्हॉल्यूमचं बद्दल मी इथं विचारलं होतं, तर अशा पद्धतीने आपल्याला क्लाउड ए आयच्या माध्यमातून तिथं लक्षात येतं काय काय डेटा तिथं आहे, पोझिशन्स काय आहे, कालचे ट्रेडिंग सेंटिमेंट्स काय आहे, व्हीवॅप कुठं आहे, रोल ओव्हर काय आहे, net position F I D एच्याच काय आहेत, त्या सर्व काही गोष्टी दिसतात. आणि त्याचा उपयोग जो आहे तो तुम्ही तुमचे इन्फॉर्म ट्रेडिंग डिसिजनसाठी जे आहे ते जनरली घेताना दिसू शकता. म्हणजे भरपूर काही गोष्टी आहेत. फक्त महत्त्वाचा मुद्दा इथं आहे, इथं सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला जो कोड जो आहे तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्या माध्यमातून तुम्ही तिथं लॉग इन करू शकता. याबरोबर जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स दिलेली आहे, त्या लिंकद्वारे ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता. धन्यवाद.